श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर सगळ्यात अगोदर सगळ्यांचे धन्यवाद, कारण सगळ्यांनीच कॉंग्रॅच्युलेशन्स असं विश केलेलं आहे, तर त्यामुळे सगळ्यांचं अगोदर धन्यवाद म्हणेन. खूप छान छान कमेंट केलेले आहेत. आता सगळ्यांना रिप्लाय देणं शक्य होतं आहे नाही होतं आहे, पण जेवढं मला जमलेल तेवढं मी रिप्लाय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ज अशा कमेंट आलेल्या आहेत की खूप जास्त ताई घाबरून जाऊ नका आणि एक ना एक दिवस तुमचा पण चॅनल मॉनिटाईज नक्की होईल. मी सांगते, फक्त त्यामागे तुम्हाला कष्ट करायचे आहेत, अजिबात हार मानायची नाही. आणि असं पण म्हणायचं नाही की आता ह्या व्हिडिओला मला कमी व्ह्यू आलेले आहेत मग आता मी व्हिडिओ टाकणार नाही किंवा टाकायचं बंद करणार, असं अजिबात म्हणू नका. हार मानू नका, तुम्ही प्रयत्न करत राहा. हाच संदेश मी देणार आहे तुम्हाला वारंवार, प्रयत्न करत राहा. कारण आपण जर व्हिडिओ नाही टाकले तर कुठून व्ह्यू येणार आहे आपल्याला, कुठून आपला चॅनल पुढे जाणार आहे. आणि माझ्या पण चॅनलला असं झालं होतं, सगळ्यात पहिले तर मलासुद्धा व्ह्यूज कमी होते आणि नवीन चॅनल असतो तेव्हा व्ह्यूज कमीच असतात, पण जसं जसं पुढे चॅनल आपला जातो, म्हणजे जसं जुना होत जातो तसे नंतर व्ह्यूज यायला सुरुवात होते. आणि अजून एक सांगते, मॉनिटाईज जरी झाला तरी व्ह्यूज जास्त येतात असं पण नाही, जसं पहिलं असतं तसंच असतं. आता एखाद्याला व्ह्यूज जास्त येतात तर काय येतात तर ते कारण सांगते की त्यांचं कंटेंट पण तसं असतं, त्यांचं कंटेंट मेन चांगलं असतं, इम्पॉर्टंट असतं की आपण लोकांना काय देतो की त्यामुळे लोकं आपल्या चॅनलवर येतात, व्हिडिओ बघतात किंवा सबस्क्राईब करतात, जास्त वेळ वॉच करतात. म्हणजे वॉच केल्यावर आपला वॉच टाईम जो असतो तो वॉच टाईम वाढतो आणि त्यामुळे आपल्याला कंटेंट चांगलं ठेवायचं आहे. मग तुम्ही तुमचं जर ब्लॉगचं चॅनल असेल तर तुम्ही देवांची माहिती सांगा, देवांची माहिती ऐकायला लोकांना आवडतं. वेगवेगळे आता खूप देव आहेत आपले. आता सध्या आता माझ्या चॅनलवरती तो तुम्हाला स्वामींचंच पाहायला मिळेल, मी स्वामींचीच माहिती सांगत असते, स्वामींचेच व्हिडिओ माझ्या चॅनलवरती जास्त असतात किंवा ब्लॉग असतात किंवा बाहेर गेलेले कुठे फिरायला ते पण असतात आणि एवढे नसतात ते, कारण ते कोणाला पाहायला एवढं आवडत नसतं. आणि मी तर म्हणेन शंभर टक्क्यांपैकी वीस टक्के लोकांना फक्त असे ब्लॉग्स वगैरे पाहायला आवडतात. आणि वेळ कोणाला असतो एवढा की कोणाच्या घरी काय चालले, कोण काय करते, एवढा वेळ कोणाला नसतो. त्यामुळे आपण ते ब्लॉग जरी टाकले तरी कोण बघणार आहे ते व्हिडिओ. फार फार तर एक समजा दहा मिनिटाचा जर व्हिडिओ असेल तर दोन मिनिटातच ते संपवून टाकतात. आणि आता कसं झालं आहे की टू एक्सने पळून बघतात लोक, त्यामुळे कसं झालं आहे नवीन चॅनल जे असतात त्यांचा वॉच टाईम पूर्ण होत नाही, कारण टू एक्सने जर पळवलं तर तुमचं दहा मिनिटाचा व्हिडिओ काय वॉच टाईम मिळणार आहे तुम्हीच सांगा. त्यामुळे कंटेंट चांगलं ठेवा मेन, आणि मेन थंबनेल चांगलं ठेवा. थंबनेल जर चांगला असेल तर नक्कीच लोक व्ह्यूज येतात आणि लोक थांबतात, व्हिडिओ बघतात. त्यामध्ये काय आहे तुमच्या व्हिडिओमध्ये, नेमकं काय आहे, कोणती कोणती गोष्ट आहे, काय महत्त्वाचं आहे, व्हिडिओ कशा संदर्भात आहे, तर लोक नक्कीच बघतात आणि पूर्ण वॉच करतात, त्यामुळे वॉच टाईम वाढतो.
आणि मी पण सुरुवातीला मला पण जेव्हा कमी व्ह्यूज यायचे तेव्हा मी पण नाराज व्हायचे. बरोबर आहे तुमचं, नाराज कोण होणार नाही, कारण आपण एवढं कामातून वेळ काढून व्हिडिओ बनवत असतो. आणि तुम्हाला सगळ्यांना आता ज्यांचे चॅनल आहे त्यांना सगळ्यांना माहिती आहे किती कष्ट असतात ह्याच्यामध्ये, एडिटिंग करायचं व्यवस्थित आणि कुठलाही शब्द वगैरे सगळं जपून वापरायचं असतं. सोशल मीडिया आहे ही आणि सगळं चेक करायचं असतो. पूर्ण व्हिडिओ जरी झाला बनवून तरी आपल्याला तो व्यवस्थित चेक करावा लागतो. त्यानंतर छान असं टायटल, टॅग्स, डिस्क्रिप्शन, थंबनेल ह्या सगळ्या गोष्टी असतात त्याच्यामागे. एक दीड तास तर आरामात जातो ह्या सगळ्या गोष्टी करायला. मला तर वाटते जास्त पण लागत असेल, पण एक दीड तास सांगितलं मी. आणि घरातली कामं वगैरे बघून आपण वेळ काढून ह्या सगळ्या गोष्टी करत असतो. आणि कसं झालं आहे की सगळ्यांनाच असं यूट्यूबवरती चॅनल एखाद्याचा असतो, म्हणजे आता माझ्या पण घरामध्ये विरोधच होता सुरुवातीला, पण आपण कुठं काय वाईट करतोय, आपण जे करतोय ते चांगलं करतोय, आपल्या मनाला माहिती आहे आपण जे करतोय ते चांगलंच करतोय. आणि चांगलेच व्हिडिओ असतात माझे, माझ्या चॅनलवरती तुम्ही चेक करा, खरंच खूप चांगले महत्त्वाचे व्हिडिओ आहेत सगळे, एकदम इम्पॉर्टंट व्हिडिओ असतात. आणि असंही नाही की काही असं काहीच टाकलेलं नाही असं फालतू वगैरे, त्यामुळे लोक बघतात. आणि विरोध होता सुरुवातीला, तर विरोध होता, पण नंतर पण मग घरातल्यांना कळालं जाऊ दे करते काहीतरी. आणि कसं आपला पण वेळ जातो, थोडाफार वेळ असतो आपल्याला दुपारचा, किंवा मग इतरांचे आपण व्हिडिओ बघतो, मग त्यातून आपण काहीतरी घेतो, मग ते आपण आपल्याला पण असं वाटतं की आपलाही एखादा चॅनल असावा म्हणून आपण चॅनल ओपन करत असतो. आणि सगळ्यांचं स्वप्न असतं की मलाही यूट्यूबचं पेमेंट आलं पाहिजे, सगळ्यांना का नाही का नसावं, आणि सगळ्यांनाच असावं असं अशी इच्छा की का येऊ नये यूट्यूबचं पेमेंट, आणि येईल, नक्की येईल, एवढी काळजी करू नका आणि एवढं टेन्शनही घेऊ नका. तुमच्या हातात आहे फक्त व्हिडिओ अपलोड करणं, बस, बाकी काहीसुद्धा नाही. रोजचा एक जरी व्हिडिओ नाही जमला तुम्हाला तर आठवड्यातून दोन तीन व्हिडिओ तरी नक्कीच अपलोड करत जा. जर वॉच टाईम कमी असेल तर लाँग व्हिडिओ अपलोड करत जा आणि सबस्क्राईब कमी असेल तर शॉर्ट व्हिडिओ अपलोड करा. तर ही सगळी माहिती आणि ह्या ह्या सगळ्या परिस्थितीतून मी सुद्धा गेलेली आहे आणि मी सुद्धा कुठेतरी नाराज कितीतरी वेळा झालेली आहे. कितीतरी वेळा असा पण विचार आला होता की आता मी चॅनल सोडून देणार आहे, की बास आता नाही हो जमणार आपल्याला. पण त्याच्या दुसऱ्याच दिवशी लगेच असा विचार येतो, इथपर्यंत आलो आहे तर बघू पुढे काय होईल ते होईल शेवटी. आणि कसं असतं, जेव्हा जेव्हा आपल्या चॅनलचे सगळ्या म्हणजे जे स्टेप असतात त्या सगळ्या पूर्ण होतात, म्हणजे एक हजार सबस्क्राईब, चार हजार वॉच टाईम हा जो जेव्हा पूर्ण होतो त्यानंतर आपल्याला मॉनिटाईज आपण करायचा असतो. म्हणजे कसं करायचं तर त्या तिथंच ज्या स्टेप असतात वाय टी स्टुडिओमध्ये अर्नमध्ये जाऊन तिथे लगेच ते जे बटन असतं ते ऑन होतं, तिथून मग आपण जसं करत जाऊ तसे त्या पुढं पुढं नेक्स्ट नेक्स्ट म्हणत जातं. मग ते टिक करायच्या, वाचता आलं तर वाचायचं, स्क्रीनशॉट मारून ठेवायचे मी स्क्रीनशॉट मारून घेतल्यानंतर आरामात वाचले, काही नाही आहे असं एवढं घाबरण्यासारखं. आणि त्यानंतर ते स्टेप त्या पूर्ण झाल्या की मग आपण वाट बघायची कधी आपल्याला मेल येतो ते. आणि बऱ्याच लोकांना लवकर पण मेल येतो, काही ना दोन तीन तासांमध्ये. आता तुमच्या चॅनलवरती किती व्हिडिओ आहेत त्यानुसार मग ते चेक करायला वेळ कमी जास्त लागत पण असतो कधी कधी. आणि माझ्या चॅनलवरती त्यावेळेस कमी व्हिडिओ होते, किती आता मला नाही एवढं आठवणार, कमी व्हिडिओ होते, त्यामुळे पटकन मेल आला आणि एकदम सगळं पारदर्शक होतं माझं, म्हणजे कुठलंही कॉपीराईट स्ट्राईक वगैरे काही नव्हतं चॅनलवरती. सगळं म्युझिक वगैरे सगळं मी कुठलंही असलं गैरवापर केला नव्हता. सगळं जे कंटेंट होतं ते माझं माझं होतं, सगळे व्हिडिओ माझेच होते, मी कोणाचंही काही केलेलं नव्हतं कॉपी वगैरे. आणि ह्या सगळ्या जर गोष्टी असेल तर शंभर टक्के ही गॅरंटी आपल्याला असते की आपला चॅनल नक्कीच Monetize होणार आहे. आणि आता कसं झालं आहे, ए आय आल्यामुळे सगळ्या गोष्टी ह्या पारदर्शक झालेल्या आहेत, त्यामुळे कुठलीच गोष्ट ही लपून राहत नाही. त्यामुळे आपल्याला थोडी काळजी पण घ्यायची आहे. प्रत्येक व्हिडिओ जेव्हा तुमची स्टेप ह्या ज्या आहेत त्या पूर्ण झाल्या, ह्या दोन स्टेप, तेव्हा तुम्हाला होण्याच्या अगोदर आता तुम्हाला कळेलच ना की आता आपले ही स्टेप आता म्हणजे चॅनल आता Monetize होऊ शकतो, तर त्याच्या एक दोन दिवस अगोदर सगळे संपूर्ण व्हिडिओ चेक करा, कुठले आहेत, काय आहेत, टायटल व्यवस्थित आहेत ना, थंबनेल व्यवस्थित दिले ना, सगळ्या गोष्टी टॅग वगैरे सगळ्या गोष्टी ह्या लागतात, तेव्हा चॅनल Monetize होतो. असंही नाही की दोन चार व्हिडिओंना लावले, बाकीचे सोडून दिले, काहींना लावले, असं पण नाही. सगळ्या गोष्टींना प्रॉपर टॅग, थंबनेल ह्या सगळ्या गोष्टी लावाव्याच लागतात. मी जवळजवळ तीन चार दिवस ह्या गोष्टी करत होते, इतका वेळ गेला माझा, मला माहिती. <clears throat> तेव्हासुद्धा वाटलं होतं की सोडून द्यावं, पण नाही, मी तेव्हासुद्धा हार मानली नाही. वेळ लागला मला तेव्हासुद्धा खूप जास्त, पण मी सगळ्या गोष्टी केल्या आणि खूप छान छान कमेंट केल्यात. अशाच कमेंट करत जा आणि काय प्रश्न विचारायचे असतील तर मी नक्कीच त्यांची उत्तरं अगदी प्रामाणिकपणे देण्याचा प्रयत्न करीन. प्रयत्न नाही, नक्कीच देईन माझ्या बहिणींसारखं. तर काही चुकलं असेल तर ते सुद्धा सांगत जा आणि काहीच काळजी करू नका, टेन्शन तर अजिबात घेऊ नका. आपल्या हातात आहे फक्त व्हिडिओ अपलोड करणे, बास, बाकी ह्याच्या व्यतिरिक्त काहीसुद्धा नाही. आणि नक्की चॅनल Monetize होईल, मी गॅरंटी देते. तर माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.